बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुलं चपाती खायला कंटाळा करतात, तर अशा वेळी तुम्ही या पद्धतीने चपातीचे लाडू बनवून मुलांना खाऊ घालू शकता. चवीला एकदम टेस्टी लागतात, शिवाय पौष्टिक देखील आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चपातीचे लाडू बनविण्यासाठी इथे मी चार चपाती घेतलेल्या आहेत. या चपात्या ताज्या आहेत, एकदम नरम मऊ लुसलुशीत अशा या चपात्या आहेत. या चपातीचेच आपण लाडू बनवणार आहोत. बऱ्याच वेळा लहान मुलं टिफिनला दिलेली भाजी पोळी खात नाहीत, अशा वेळी तुम्ही या पद्धतीने चपातीचे लाडू बनवू शकता. बघा, आता या चपातीचे आपण तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे पीसमध्ये आपण ही चपाती कट करून घ्यायची आहे. हे लाडू तुम्ही ताज्या चपातीचे बनवू शकता किंवा शिळ्या चपातीचे देखील लाडू बनवू शकता. बऱ्याच वेळा खूप चपाती आपल्या शिल्लक राहतात, तर त्या चपाती फेकून न देता त्यापासून तुम्ही या पद्धतीने लाडू बनवू शकता. बघा, सर्व चपातीचे मी छोटे छोटे तुकडे बनवून घेतलेले आहेत. हे चपातीचे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये टाकून मिक्सरला चपाती फिरवून घ्यायचे. इथे मी मिक्सरला बघा चपाती फिरवून घेतली. या पद्धतीने चपाती बारीक करून घेतली आहे. जास्त मोठी ठेवायची नाही किंवा जास्त बारीक देखील करून घ्यायची नाही. या पद्धतीने चपाती बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेला किंवा खिचून घेतलेला गूळ टाकून घ्यायचे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, मात्र एक वाटी गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायचे. वेलची पावडरऐवजी तुम्ही जायफळ देखील वापरू शकता. पुन्हा हे सर्व साहित्य आपण मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजे गूळ सर्वत्र व्यवस्थित मिक्स होतो, सर्व जिन्नस एकजीव होतात. मिक्सरला मी पुन्हा सर्व साहित्य फिरवून घेतले. आता हे फिरवून घेतलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. चपातीसोबतच जर आपण गूळ बारीक करून घेतला तर म्हणावंच तसं तितकी चपाती बारीक होत नाही, त्यामुळे शक्यतो चपाती आधी फिरवून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे आणि पुन्हा त्यामध्ये गूळ टाकून सर्व साहित्य एकदा फिरवून घ्यायचे. म्हणजे या पद्धतीने मिश्रण तयार होतं, जास्त कोरडं मिश्रण होत नाही. आता त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. इथे मी काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत आणि मग पोहे खायच्या चमच्याने चार चमचा आपण साजूक तूप टाकून घ्यायचे. तूप वापरल्यामुळे हे लाडू चवीला एकदम टेस्टी लागतात, शिवाय पौष्टिक देखील होतात. बघा, सर्व साहित्य आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतले. याचे आपण लाडू बनवून घेऊयात. त्यासाठी मिश्रणामधला आपण छोटासा गोळा हातामध्ये घ्यायचे आणि या पद्धतीने गोल असा लाडू वळवून घ्यायचे. लाडू वळवून घेत असताना लाडूची साईज तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. इथे मी मीडियम साईजमध्ये लाडू वळवून घेतलेला आहे. बघा, इझी लाडू वळलेला आहे. लाडूसाठी मिश्रण बनवून घेत असताना त्यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, शिवाय चार चमचे साजूक तूप देखील टाकलेलं आहे. त्यामुळे बघा मिश्रणाला मस्त बाइंडिंग आलेलं आहे, त्यामुळे लाडू देखील इझी वळत आहेत. तुम्हाला जर एका हाताने लाडू वळवता येत नसेल तर दोन्ही हाताच्या मदतीने तुम्ही या पद्धतीने लाडू वळवून घेऊ शकता आणि गोल गरगरीत असा लाडू बनवून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व लाडू वळवून घ्यायचे आहेत.
हे चपातीचे लाडू बनवत असताना आपण साखरेऐवजी गुळाचा वापर केलेला आहे, शिवाय साजूक तुपाचा देखील वापर केला आहे, त्यामुळे अत्यंत पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. खायला तर एकदम टेस्टी लागतात. या पद्धतीने तुम्ही चपातीचे लाडू एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.